नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, सध्या सगळीकडेच पावसाचं वातावरण आहे. बऱ्याच ठिकाणी असं ऐकलं की गारा पण पडलेल्या आहेत, तर ह्या कारणामुळे आणि मध्ये ऊन पण होतं, तर त्याच्यामुळे आम्ही गाया ज्या आहेत ते एकच टाइम सोडत होतो. म्हणजे फक्त रात्रीच्या गाया सोडत होतो, दिवसा गाया सोडत नव्हतो. पण दोन दिवस काय झालं, वातावरण पण लय असं खराब झालंय, आभाळ लय आलेलं आहे आणि अचानक कुठं पण पावसामध्ये गारा पडू राहिल्या, तर त्याच्यामुळे आम्ही रात्रीच्या पण दोन तीन दिवस झाले गाया सोडायच्या बंद केलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे आमचं रोजच्या कामातलं एक काम वाढलंय, तर ते म्हणजे शेण भरायचं. आणि माझ्या बाळाला तर ते लय आवडतं. दोन तीन दिवस झाले ती रोज म्हणत होती, मम्मी मी तुला शेण भरू लागते, मी भरू लागते. म्हणलं चल बाई आज लईच चाललंय तुझं, दे टोकऱ्या भरू भरू मी फेकते गोठ्यामध्ये. तर गायांचा चारा खायचा टाइम झालेलाच होता. म्हटलं चला आता शेणबिन भरून घेऊ, म्हणजे परत गाय पिळायला मोकळं. हे पहा आमच्या कोंबड्या कशा फिरू राहिल्या गोठ्यात. ए कॉकॉक, हे पहा मस्त. हे शेणखत पण आता भरून घ्यायचंय, कारण खाली जे वावर आता आम्ही मोकळं केलंय तिथं रोटा मारून तिथं मस्तपैकी शेणखत बिनखत टाकून परत नांगरून रोटा मारून घ्यायचंय. म्हणलं चला आता एकदा शेणबिन भरून घेऊ. तुरुबाळण घेतली. ए दाबून नको भरू, ए उचलली पाहिजे मला.
दाबली नाही, असं पांगित होती.
नाही ना, तू एकटी भरून देशील ना सगळं शेण? बस झालंय बाई, उचलली पाहिजे टोकर मला. <laughs> चला मंडळी, आता आम्ही दोघी घेतो पटापटा शेण भरून. गायांच्या मागे शेण ओढून ठेवलेलं आहे नानाबाबांनी. तुरुबाळ एक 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 टोकर भरू राहिली आणि मी एक एक टोकर लगेच ओपन गोठ्यामध्ये टाकून येऊ राहिले. गोठ्यामध्ये एक एक टोकर टाकली का लगेच कोंबड्या त्यांचं काम चालू करते. हे पा लगेच पांगून बिंगून मोकळ्या. हे इकडे टाकलंय मी आता शेण. तू काकाकडे गेलता? चालायला लागलाय ना तसा नुसता हिंडायला सोकलाय. ए आता कसा येशील इकडं? वरती नाही चढायचं दादा. आता आधी अंजीरचं झाड दाखवू आपण. हे बघा, हे आमचं अंजीरचं झाड आहे, त्याला भरपूर असे अंजीर आलेले. बघ अंजीर पिकलंय बघ.
हो,
हे एक आहे पलीकडून, एक आहे पलीकडच्या बाजून पण बरेच अंजीर लागले त्याला. मी काय दाखवित होते? हा, चिंचेचं झाड गोठ्यातलं आहे बघा, त्याला बाराला आहे मस्त बरं का मंडळी.
चिंच
हे पा बघितलं का?
फुलं पण निघले.
आता त्यालाच म्हणतात ग चिंचाला बाराला. आता थोड्याच दिवसात त्याला चिंच येणार आहे.
चिंचा
मंडळी याच बघा काय चालू आहे.
अंजीर सापडलं मला, अंजीर सापडलं.
अयो कोण आला अंजीर न्यायला?
कोण आहे?
अहो वरून पाहू कॅमेऱ्यातून खालून अहो आता आमच्या कॅमेऱ्यात दिसला असं, आम्हाला नाही दिसला तरी.
दिसना दिसना.
<laughs> अंजीर चोर सापडला. <laughs> अजून लागत का?
नाही बाई,
<laughs>
आले ते कोण?
या मग.
शेणाची डोकरी भरली.
हे बघा, इथं पण एक अंजीर आहे, पण अजून हे जरा पिकायला वेळ आहे. ना तुरवाळायला अंजीर आवडतं का ग?
हा, मी म्हणलं ही पिकेल म्हणजे तोडत का नाहीये.
घरचे फळं असले का? हा बाई, लय शेण भरायची हाऊस. म्हणलं चल भर मग.
चल ना.
टोकर भरली का? चल आता मी टोकर टाकी ती.
हे बाय, किती गच्च भरून पा.
एकच नंबर. काय म्हणता जाऊबाई, लय दिवसातून चक्कर मारला वाट्यात.
आली बाई माझ्या दिराला भेटायला.
<laughs> एवढं लवकर पाहिलं का भाऊजे किती लांबून आली?
अग नाही ना, काल परवाच परवाच माहित झाला मग काल तर खरंच व्हिडिओ मध्ये नाही पाहिलंच नाही.
काय मला त्या व्हिडिओ मध्ये किती दिवसाचं माहितीये, मला टाइमच नसेल भेटला.
दाद्याक मोबाईल राहतो नाही, दाद्याक राहतो मोबाईल. आता तो सुट्ट्या नाही का ग?
पेशंटला भेटायला आलेले. अंजीर आमचाच अंजीर घेऊन चालले पेशंटला भेटायला.
आमच्या
शाबास. हा वड नको, थांब मी आले.
अचानक अचानक आली भेटायला.
म्हणून आमच्या झाडाचं फळ तोडून अजून एखादा घ्या मग. चला, दादामुळे सगळ्यांना टांग मारून आला होता.
हा ना, चल दादा.
दादा तुला तर चालत. ओ हे बघ, तुमची भाऊजाई आली हो पेशंटला भेटायला, तुम्हाला
हो, नाही नाही, चल.
हा का?
भेटायला आल्या.
परत मी अचानक आले बरं का.
ये बाबू
तुम्हाला खाऊ
अहो मला त्या दिवशी मग अक्का म्हणल्या माहिती आहे आम्हाला माहिती नाही.
त्या तुम्हाला खाऊ घेऊन आले.
पाहिलं का? माहित नाही. आणि एक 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 व्हिडिओ मधले बारकावे सांगायची बाई आम्हाला. बाई हा व्हिडिओ
नाही नाही, ऐका ऐका, थांबा. एवढंच बाहेर सुट्टीला गेले, मोबाईल माहिती राहते, बाहेर राहतो.
बाई कसे भांडत आहे पाहिलं का दीड भाऊजाई?
खाऊ काय आणला?
अहो.
आपल्या झाडाचं आहे बर का.
आमच्याच झाडाचं अंजीर आणलंय.
यांच्या गप्पांच्या नादात नानांनी आमच्या सगळं शेण बी भरून टाकलं तवर तर यांच्या गप्पा संपाना.
गप्पा संपाना.
पेशंट पण आले बाहेर मस्त हवेशीर बसायला. बरेच मंडळी विचारत होते दादांचं बरं आहे का, बरं आहे का, कसं वाटतंय आता?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं वाटतंय आता.
पाय बी हलवतोय हा ना?
अजून दोन एक दिवसात चालन.
अजून थोडं सूज बऱ्यापैकी कमी झाली, पण टाके असल्यामुळे टाक्यांना जरा ठणक आहे.
सूज कमी झाली वरती. डॉक्टरनी एक तर दुसऱ्या दिवस चालायला सांगितलं होतं, म्हणजे पायाला सवय लागेल म्हणजे चालायची. आठ दहा दिवस आराम केला तर पायाला सवय लागेल म्हणे आराम करायची. पायाचा रॉड काढलाय म्हणे, रॉड टाकला नाही, तेवढी दक्षता घ्या.
मग थोडस चालायला सांगितलेलं आहे, चालत राहते, हात हालचाल बिलचाल करत आहेत, फक्त टाक्यांची काळजी घ्यावा लागत.
पण कसं आहे, गुडघ्यापाशी टाकी आहे ना, रग लागायची थोडीशी. शेवटी बॉक्सच पाडलं होतं गुडघ्यापाशी.
तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तू बाय कर, तू कर ना बाय मंडळींना. तुला येतं ना? आता मूड नाही आमचा. येतं येतं येतं. बाय.